आपण पाहताय इन गोवा 24 तास. वळूया पुढील बातमीकडे. राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी यांनी वायनाड आणि रायबरेली या दोन्ही ठिकाणी विजय प्राप्त केला, तर भारतीय जनता पक्षाच्या अनेक दिग्गज मंत्र्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. यात अमेठीहून निवडणूक लढवणाऱ्या खासदार स्मृती इराणी यांना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः पाणी पाजलं. तर महाराष्ट्रातही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सहानुभूतीच्या लाटेचा फायदा झाल्याचं दिसून आलंय. मध्य प्रदेशनं भारतीय जनता पक्षाला भरभरून यश मिळवून दिलंय, तर मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिल्ली इथं जाऊन निवडणूक प्रचार केलेल्या प्रवीण खंडेलवार हे विजयी झालेत. मंडी हिमाचल प्रदेश इथं अभिनेत्री कंगना राणावत हिनं काँग्रेसच्या उमेदवाराचा 73,000हून अधिक मतांनी पराभव केला. 370 कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये प्रथमच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ओमर अब्दुल्ला यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. यांचे निकटचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार अब्दुल शेख यांनी 2 लाखाहून अधिक मतानं पराभव केल्याचं निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर नमूद करण्यात आलं आहे. तामिळनाडूमध्ये भारतीय जनता पक्षाचं दक्षिणेत चंचुप्रवेश करण्याचं स्वप्न उद्ध्वस्त झाल्याचं दिसून आलंय, तर केरळमध्ये भारतीय जनता पक्षाला एका जागेवर समाधान मानावं लागलंय. काँग्रेसच्या शशी थरूर यांनी भाजप उमेदवार तथा राष्ट्रीय चॅनलचे मालक राजीव चंद्रशेखर यांचा 16,000 मतांनी पराभव केला. कर्नाटकमध्ये भारतीय जनता पक्षाला 17 जागांवर विजय प्राप्त झालाय. निवडणुकीच्या तोंडावर अनेक युवतींवर बलात्काराचा आरोप असलेला संशयित प्रज्वल रेवण्णा याला 42,000हून अधिक मतांनी पराभव पत्करावा लागलाय. बेळगावला मात्र भारतीय जनता पक्षानं विजय मिळवलाय. महाराष्ट्रातील काही महत्त्वपूर्ण निर्णयावर एक नजर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनानंतर कौटुंबिक लढतीत सुप्रिया सुळे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सौभाग्यवतींचा सुमारे 36,000 मतांनी पराभव केला. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याणमधनं 2,39,000च्या मताधिक्यानं विजयी झाले. तर उत्तर मुंबईहून पियुष गोयल आणि उत्तर मध्य मुंबईहून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना पराभवाचा सामना पत्करावा लागला. वर्षा गायकवाड यांनी 13,000हून अधिक मतांनी निकम यांचा पराभव केला. मुंबईत शिवसेना उद्धव गटाला निर्विवाद यश प्राप्त झालंय. अनिल देसाई, अरविंद सावंत, अमोल कीर्तीकर तसंच संजय पाटील हे चौघेही शिवसेना उद्धव गटाचे विजयी झालेत. तर युती असलेल्या काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आणि एका जागेवर भारतीय जनता पक्षाला विजय मिळवता आला.
आमचो बार्देज बेल्ट जे तो बेल्ट आहा हो डिफरंट बेल्ट आहा, म्हणजे मायनींग बेल्ट आसूं हो दुसरो जो बेल्ट आसूं, सत्तरी आसूं, साखळे आसूं, they always give a lead to BJP and Shripad Bhau with a very very big margin. So that is there.
And do you feel that the issues which you are talking about, like shacks issue, मागीर ट्युरिजमाचे ज्या बाजूचे तुवेंनूय आवाज काडले, that has really affected?
आहा ते म्हणजे कितें आहा, आमकां जे कितें लोकांचे इशू घेवपाक जाय, फुडें चीफ मिनिस्टरा कडेन व्हरपाक जाय, रिजॉल्व करपाक जाय, ते आमी सगळे करतले.
सर, कॅथलीक वोट, हिंदू वोट तशें कितें जाता काय आतां?
ओके.
सर, ओवरऑल कशें पळयता तुमी आतां?
पोलरायझेशन जाला to for MP election, definitely I will tell you, polarization जाला.
सर, आतां ओवरऑल कशें पळयता तुमी? 400 पार पार म्हणटाले, आतां पळय 300 पार जायना सर.
ना, थर्ड टर्म जेन्ना येता डायरेक्ट मातशें एंटी इन्कमन्सी आसता आनी एट the same time जो शो नरेंद्रजी मोदी, आमचो ऑनरेबल प्रायम मिनिस्टर, बीजेपीचो लिडर, तेणें जो दाखयलो आनी तेणें जे नंबर हाडल्या आयज only for BJP, LI separate, NDA LI separate, ते खऱ्यांनीच तेका सल्यूट दिवपाची गरज आहा. म्हणजे ते नंबर येवपाक is not that easy.
Michael Babu, in South what do you have to say? जे तुमचे आमदार ओ लिडर्स उलयताले, आमी इतले हाडटा, तितले हाडटा, हाडुकूच पावंक ना.
सावथाचे कितें आहा न्हू, सावथाचे एक वाटेन पोलरायझेशन, दुसरे वाटेन जे दोन दोन लिडर जाले एक एक कॉन्स्टिट्युएन्सीन आनी चीफ मिनिस्टर सजमलो दोनूय लिडर काम करतले आनी तो नंबर येतलो. जे आमकां हांवें सांगलेलें ताका की 65,000 लीड मिनिमम सालसेटान येतली म्हणून. So he was also of the opinion that it will not be so much because we also have our minister over there plus our MLA supporting the government, whether it is Cortalim, Curtorim, whether it is Nuvem and whether it is ex ministers, ex MLAs supporting the government, leaders supporting the government, the party. पूण तशें जावंक ना, ते नंबर येवंक ना. दोन दोन जिंगा एस्पिरंट आहा दुसरे कॉन्स्टिट्युएन्सीनी आनी जिंगा आमदार बीजेपीचो आहा, ते एस्पिरंटांनी म्हाका दिसता काम करूंक ना.
सो ते माल पडले तुमकां?
माल पडले, माल पडले. जे हांव चिंतालो 12,000 लीड उमके कॉन्स्टिट्युएन्सीन येतली, ती येवंक ना. जे एके कॉन्स्टिट्युएन्सीन दिसताले की हिंगा 10,000 लीड येतली, थिंगा 4,000 येयली वो 3,000 येयली. It was very shocking. Mormugao taluka म्हणून जी लीड येवंक जाय आसली ती येवंक ना. I can see to that there are certain things which the party needs to Introspect regarding certain talukas, certain constituencies, and some arrogancy of some of the ministers who, when they are talking, they don't care for the common man.
Introspect.
Common man खातीर आमी आयज आमदार आहा.
हो कोण तो arrogant minister?
आयज जर हांव हे आमदाराचे गाडयेन बसला हो स्टिकर लावन जाल्यार हे कॉमन मॅन, कॉमन मॅन म्हणजे बारीक लोक, हे बारीक लोक आमकां मत घालता.
हो कोण हो मिनिस्टर?
ते हांव कांय उलयना, ते पार्टी जाणा, सीएमूय जाणा.
तेणें इंट्रोस्पेक्ट करपाक जाय, तेणें चिंतपाची गरज आहा आनी बारीक लोकांची सगळीं कामां सुटावो करून दिवपाचें हें काम व्हेरी इम्पॉर्टंट आहा. आमी डेफिनेटली ओपनली सांगतले तेका, chief मिनिस्टराकूय सांगतलो, chief मिनिस्टराकूय सांगतले आनी आमी पार्टी प्रेजिडेंटाकूय सांगतले, जे लोक ना खूश आहा तेणी मत घालूंक ना.
Somewhere you are pointing towards Mormugao, that side?
बट मडगांव
Let us be very frank, जे लोक ना खूश आहा, ना खूश म्हणजे कितें, जो इश्यू आहा, whether it is so many J tourism sector आसतलो, जो ट्रान्सपोर्ट सेक्टर आसतलो, ते वाटेचे उलयता हांव. जे ते इश्यू सॉल्व करपाची गरज आहा आनी ते सॉल्व करितूच जाल्यार फुडल्या फावटी लोक आमकां thank you म्हणटले, मतूय घालतले.
सर, मडगांव
कलंगूटच्यान कितली लीड दिता सांगलेले तुमी?
सर, मडगांवचे उलया.
कलंगूटच्यान लीड कितली दिता काय टार्गेट सांगलेले?
तशें आमी कांयच सांगूंक ना. कोणूच तुका सांगतलो की आमी सांगला लीड दिता म्हणून. आमी सदांच सांगला की आमी प्रयत्न करतले ते जी लीड गेल्या फावटी काँग्रेसीक मेळ्ळी ती कमी करपाक आमी प्रयत्न करता. आमी सगलो प्रयत्न केला, आमी घरा घरांनी भोंवल्या, थिंगासर पॅटर्नूच तसो आहा, वोटींग पॅटर्नूच तसो.
बट सगळ्यांनी Sir, सगळ्यांनी
But I am not worried. I am there with my people of the constituency, with the people of Bardez, and I will always stand by them.
Okay.